AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
इयत्ता पहिलीपासून तीन भाषा सक्तीचा गोंधळ, मनसेच्या विरोधानंतर सरकारची यू-टर्न भूमिका, हिंदीची सक्ती मागे. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रातील शिक्षण विभागात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या अभ्यासक्रमात सुधारणा करत इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला होता. यामध्ये मराठी, इंग्रजी आणि हिंदी या तीन भाषांचा समावेश सक्तीने करण्याचे आदेश होते. मात्र या निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र विरोध केला. त्यांनी हिंदी लादू नका असा ठाम पवित्रा घेत आंदोलने केली. या पार्श्वभूमीवर जनमानसात मोठी नाराजी निर्माण झाली. अनेक शिक्षण तज्ज्ञ, पालक व सामाजिक संघटनांनी देखील यावर आक्षेप घेतला. शेवटी जनमताच्या दबावाखाली येत राज्य सरकारने माघार घेतली आणि हिंदी भाषा सक्तीची नसेल, परंतु इच्छुक विद्यार्थ्यांसाठी ती पर्यायी रूपात उपलब्ध करून देण्यात येईल असे स्पष्ट केले. त्यामुळे तीन भाषा सक्तीचा मुद्दा तुर्तास थांबलेला असला तरी शिक्षण धोरणातील अस्थिरता आणि निर्णय प्रक्रियेतील गोंधळ यावर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. AVP news network प्रतिनिधी विष्णू बुरे.
नमस्कार, मी विष्णू बुरे, AVP न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण होता वाशिम जिल्हा. माझ्या पाठीमागं जिल्हा परिषद वाशिम, जे सरकारी शाळेचं देखरेख करते. तर आपल्यासोबत काही मनसेचे कार्यकर्ते आहेत, काही सचिव असतील, काही सदस्य असतील, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज ते निवेदन देण्यासाठी आले. निवेदन कुठल्या विषयावर होतं आणि त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मोरे सर, काय विषय होता, काय निवेदन दिलं आणि काय मागण्या आहेत नक्की तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहेत की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतर राज्य सरकार इथे हिंदी भाषेची सक्ती जबरदस्ती या महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांवर करत आहे आणि त्यामुळं जो विकास मराठी भाषेचा व्हायला पाहिजे आणि जो विद्यार्थ्यावर जो अन्याय चालला हिंदी भाषेचा, हिंदी भाषेची सक्तीची केली जात आहे, त्यास ही सक्तीची भाषा या महाराष्ट्रामध्ये होऊ नये म्हणून सन्माननीय राजसाहेबांनी इथं प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना, प्रत्येक शिक्षण विभागाला हे आम्हाला पत्र देण्यासाठी या ठिकाणी सांगितलं आहे. माझ्यासोबत वाशिमचे शहर अध्यक्ष रविभाऊ वानखेडेसुद्धा आहेत, माझ्यासोबत असंख्य कार्यकर्तेसुद्धा आहेत की आम्हाला जिल्ह्यामध्ये हिंदी भाषेची सक्ती होऊ नये यासाठी प्रत्येक विभागाला आम्हाला हे पत्र देण्यासाठी आम्हाला सांगितलं आहे. त्याची राजसाहेबाच्या आदेशाला आम्ही सामोरं जाऊन आणि पक्षाचे वरिष्ठ नेते सन्माननीय बाळा बाळा नांदगावकर साहेब, राजू उमरकर साहेब आणि आनंद यमडवार साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही प्रत्येक विभागाला, प्रत्येक कार्यालयाला आणि प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकाला आम्ही हे पत्र देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत.
तर आपल्यासोबत रविभाऊ, आता काय बोलणं झालं? आपण ज्यांना हे निवेदन दिलं, काय बोलणं झालं आणि काय प्रत्युत्तर आलं त्यांचं?
निश्चितच जिल्हा परिषद शिवसाहेब आहेत, वाघमारे साहेब यांनी आम्हाला की बुवा खरोखर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळून भरपूर दिवस झालेले आहेत आणि जे शासनाने जे हा घाट घातलेला आहे की हिंदी भाषा कुठंतरी लहान मुलावर पहिलीपासून लादण्याचा जो प्रयत्न चालू आहे, जेणेकरून महाराष्ट्राचा गुजरात, UP, Bihar व्हावं नाही, याकरिता मराठी माणसाच्या अस्मिताला कुठं धक्का बसावं नाही, याकरता हिंदी भाषा ही लादल्या जाऊ नये. यामुळे राजसाहेबांनी जे आम्हाला पत्र द्यायचं सांगितलं, या पुढचे आदेश जरी राजसाहेबांना आम्हाला कोणते दिले, त्या आदेशाचे पालन आम्ही एकदम काटेकोरपणे करणार आहोत.
आणि आता जे काही कार्यकर्ते अलग पक्षाचे असतील, विरोधक असतील, ते आता मराठी भाषेचा कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्यांना काय सांगाल तुम्ही?
मराठी भाषा ही कोणी दाबण्याचा प्रयत्न करू नये, कारण की ही आपली मातृभाषा आहे. महाराष्ट्रामध्ये ही मराठी भाषा टिकून राहिली पाहिजे, आजीवन टिकून राहिली पाहिजे. यासाठी कोणीसुद्धा विरोध करण्याचा प्रयत्न करू नये.
तर हे मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपल्या पक्षाकडून काय भूमिका असणार आहे पुढची?
निश्चितच या मागण्या पूर्ण नाही झाल्या, जसे आम्हाला राजसाहेब आदेश देतील त्या आदेशाच्या नुसार आम्ही चालणार आहोत. पुढील वाटचालीसाठी बाळा नांदगावकर साहेब, संदीप देशपांडे, राजूभाऊ उंबरकर आणि आनंदभाऊ हेंबडवार हे आम्हाला जशा सूचना करतील त्या हिशोबाने आम्ही पालन करणार आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.